देवळाली रेल्वे स्थानकावर भुसावळ मंडळाचे रेल प्रबंधक लेडी सिंगम श्रीमती इति पांडे यांचा पाहणी दौरा. देवळाली कॅम्प मध्य रेल्वेचे देवळाली रेल्वे स्थानकावर शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी भुसावळ रेल्वे मंडळाचे रेल प्रबंधक व आपल्या कामासाठी डॅशिंग लेडी सिंगम समजल्या जाणाऱ्या श्रीमती इति पांडे यांनी पाहणी दौरा केलाय. अमृत भारत अंतर्गत असणाऱ्या देवळाली स्टेशनची विकास कामे किती व कसे केले आहेत याचे बारकाईने निरीक्षण करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या व मार्गदर्शनही श्रीमती पांडे यांनी यावेळी केले. दरम्यान प्रवासी रेल्वे गाड्या देवळालीत थांबत नसल्यामुळे येथील रतन राजलदास चावला सरचिटणीस शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाशिक जिल्हा देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकावर कोरोना कालावधीच्या आधी जास्तीत जास्त प्रवासी रेल्वे थांबत होत्या. कोरोना काळात प्रवाशांची रेलचेल कमी झाल्यामुळे रेल्वे प्रशासनाने महत्त्वाच्या असलेल्या सर्वच प्रवासी रेल्वे गाड्या देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकावर थांबवणे बंद केले. त्यानंतर अनेक वेळा नागरिकांनी विनंती करून देखील प्रवासी गाड्या केवळ प्रवासी कमी असल्याचे कारण देऊन रेल्वे प्रशासनाने महत्त्वाच्या रेल्वे गाड्या थांबवणे बंद केले. सदरच्या सर्व घटनाक्रमामुळे देवळाली कॅम्पमधील मिलिटरी व वीर सावरकर जन्मभूमी भगूर सारख्या महत्त्वाच्या प्रवाशांबरोबरच नागरिकांची देखील रेल्वे प्रवासाची मोठी गैरसोय निर्माण झाली असून त्यांना बाहेरगावी ये जा करण्यासाठी थेट नाशिक रोडला रेल्वे स्थानकावर जावे लागते. त्यामुळे त्यांचा वेळेचा व पैशांचा अपव्यय वाढला असून त्यांना ज्या रेल्वे गाडीने जायचे आहे ती गाडी कधी कधी सुटून जाते. तसेच रेल्वे स्थानकामुळे परिसरातील टॅक्सी चालक व रिक्षा चालक यांना देखील प्रवासी इतरत्र रेल्वे स्थानकावर ये जा करण्यासाठी मोठी समस्या निर्माण झाली असून रस्त्याने देखील प्रवासी जीव धोक्यात घालून आजूबाजूच्या रेल्वे स्थानकावर रेल्वे गाडीच्या प्रवासासाठी ये जा करत असतात. तसेच देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकावर महत्त्वाच्या केवळ चार रेल्वे गाड्या थांबत असल्यामुळे तेथील कर्मचाऱ्यांना कामच उरलेले नसून रेल्वे प्रशासनाने त्यांच्या वेतनावर लाखो रुपयांचा खर्च होत असून हा आर्थिक अपव्यय देखील थांबवणे गरजेचे आहे. रेल्वे प्रशासनाने उपरोक्त गंभीर बाबींवर लक्ष घालून लवकरात लवकर सर्वच प्रवासी रेल्वे गाड्या देवळाली रेल्वे स्थानकावर थांबवून सैनिकी छावणीतील अधिकारी, सैनिक व देवळाली कॅम्प शहर तसेच शहराच्या आसपासच्या सर्वच ग्रामीण भागातील नागरिकांना न्याय देणार हीच अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज देवळाली कॅम्प स्टेशनवर Bhusawal D R M Missus Pande आज आले होते इन्स्पेक्शन करण्याकरता. तर आज देवळाली कॅम्पच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसकडून आम्ही त्यांना एक पत्र दिलं का जेणेकरून देवळाली कॅम्पमध्ये फक्त चारच गाड्यांचा थांबा आहे, तर या गाड्यांचा थांबा वाढवा, कारण की कोरोना काळात जे गाड्या बंद झाल्या होत्या ते आज आत्तापर्यंत चालू झालेलं नाही, तर ते सर्व चालू व्हायला पाहिजे. आणि आज एवढं कोटी कोटी रुपये खर्च करून आज देवळाली कॅम्प स्टेशनला सुंदर आणि स्वच्छ करण्याचं काम चालू आहे, परंतु तिथं जर गाड्याच थांबल्या नाही तर हा स्वच्छ आणि सुंदर स्टेशन कोणत्या कामाचं आहे? आज पूर्ण स्टाफ तीन शिफ्टमध्ये काम करतात आणि फक्त चारच गाड्या अटेंड करतात, म्हणजे आज लाखो रुपयांची पगार दर महिन्याला जाती, त्याचासुद्धा अपव्यय होतो, त्याचा पण व्यय चांगल्या प्रकारे करून घ्यायला पाहिजे. आणि नाशिक रोडला सर्व गाड्या थांबतात आणि त्या थांबा असल्यामुळं तिथं जी ट्रॅफिक आणि रस्त्यामध्ये जी अडचणी येतात त्याच्यासुद्धा लोड कमी करून देवळाली कॅम्प स्टेशनमध्ये जर बाकीचे गाड्या थांबून आणि इथं ते लोड जर डिवाईड केलं तर नाशिक रोड स्टेशनचीही पण सुरक्षा आणि बाकी जे आमचे पॅसेंजर्स आहेत त्यांना येण्या जाण्याकरता त्यांना सवलत होईल. आणि लोड देवळाली कॅम्पमध्ये डिवाईड झाल्यानंतर आमच्याकडचं पण इथं जे स्टेशनचं वावरण आहे ते चालू राहील. इथे जे रिक्षावाले, इथे जे टॅक्सीवाले आहे आणि इथले जे देवळाली कॅम्पमध्ये हालचाल आहे ती पण चांगल्यापैकी होणार आहे आणि रेल्वेलासुद्धा मोठा फायदा होणार आहे. ही आमची प्रमुख मागणी आहे की सर्व गाड्यांचा थांबा पूर्व स्तर सारखे इथं करावा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.